नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बातमी आहे चंद्रपूर येथून. वाघीणच्या हमल्यात एकाच परिवारातील तीन महिलांचा मृत्यू. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तहसीलमध्ये तेंदूपत्त्याकरिता जंगलात गेलेल्या एकाच परिवारातील तीन महिलांचा मृत्यू वाघीणच्या हल्ल्यात झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना मेंढापाळ गावाच्या लगत असलेल्या जंगलाच्या घाटीत शनिवारी घडली. मृत पावलेल्या तिन्ही महिला एकाच परिवारातील असून त्या दुपारी घरी परत न आल्याने त्यांचा शोध घेतला असता जंगलात तिन्ही महिलांचे मृतदेह आढळून आले. कांता बुधाजी चौधरी पासष्ट, शुभांगी मनोज चौधरी अठ्ठावीस आणि रेखा शालिक शेंडे पन्नास अशी मृतकांची नावे असून सर्व मेंढापाळ येथील निवासी आहेत. या घटनेची माहिती वन विभागाला मिळताच वन विभागाचे अधिकारी यांनी पंचनामा करून मृतदेह शव विच्छेदनाकरिता सिंदेवाहीला पाठवण्यात आले आहे. हल्ला केलेल्या वाघीणमुळे या क्षेत्रात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.